नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Dr.Shubhangi Narkar. आज आपण चर्चा करणार आहोत हरभरा पिकाबद्दल. थंडीमध्ये सगळ्यात जास्त लागवड करण्यात येते रब्बी सीझनमध्ये, तर ती म्हणजे हरभऱ्याची आहे. रब्बी सीझनमधलं हरभरा हे एक आपलं फार महत्त्वाचं पीक आहे. हे जे पीक आहे हे फक्त पश्चिम महाराष्ट्रामध्ये किंवा मराठवाडा विदर्भमध्ये तर नाही, तर हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये हरभऱ्याचं पीक हे फार मोठ्या प्रमाणामध्ये घेतलं जातं. आता जर बघितलं तर हरभरा हा बऱ्याच ठिकाणी फुल अवस्थेमध्ये आलेला आहे. तर आता फुल अवस्थेमध्ये काही ठिकाणी आला आहे, काही ठिकाणी फुल अवस्थेमध्ये अजून आलेला नाही आहे. 15 दिवस झालेत, काही ठिकाणी 30 दिवस झाले, तर वेगवेगळ्या स्टेजमध्ये हरभरा हा वेगवेगळ्या ठिकाणी आहे. तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की हरभऱ्यामध्ये जी मर येते त्या मरीसाठी आपल्याला काम करणं फार महत्त्वाचं आहे. हरभऱ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं दुसरी गोष्ट म्हणजे की हरभऱ्यामध्ये एक पानांवरती टीक येते. तर टीक म्हणजे काय असतं, तर तो जो आहे तो अल्टरनारिया नावाचा जी काही एक बुरशी आहे त्या बुरशीमुळे हे येणारा हा रोग आहे. आता ही जी मर आहे, जी विल्टिंग आहे, ती फ्युझेरियम नावाच्या बुरशीमुळे येणारी ही मर आहे. आता ह्या सगळ्यांसाठी आपल्याला सुरुवातीपासून काम करणं फार महत्त्वाचं आहे. आत्ताही जेव्हाही आपण कधी आता फवारे घेतोय, त्या फवारीमध्ये जर बघितलं तर काही लोकांकडे स्प्रिंकलर्स आहेत, काही लोक पाठीवरच्या पंपाने नॅपसॅक स्प्रेअरनी काही लोक स्प्रे घेतात. तर हे स्प्रे घेत असताना आत्ता जेव्हा तुम्ही स्प्रे घेताय तेव्हा स्प्रे तुम्ही प्रॉपर, आत्ता जर बघितलं तर 30 दिवसाचं रोप जे आहे ते एवढ्या प्रमाणामध्ये झालेलं असतं. जर समजा जास्त हाईट नसते, कारण फुटवे वगैरे, कारण हे क्लायमॅटिक कंडिशन जे आहे हे क्लायमॅटिक कंडिशन्स आपल्या हरभरा पिकासाठी अतिशय उपयुक्त असतात. त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये जी काही होणारी जी मुबलक वाढ आहे, जेवढे ब्रांचेस चांगले, फ्लावरिंग वगैरे जेवढं चांगलं राहतं, कारण की हे क्लायमॅटिक कंडिशनवरती जास्त अवलंबून असतं. जेवढं तुमचं क्लायमॅटिक कंडिशन, जेवढं वातावरण आपलं पोषक असेल पिकांसाठी, तेवढं पिकांना ज्या वेगवेगळ्या येणाऱ्या ज्या रोग किंवा समस्या आहेत त्या तेवढ्या कमी येतात. त्यामुळं आपले फवारे जे आहेत ते फवारे कमी कमी लागतात त्याला. पण जर बघितलं आता तर आता बऱ्याच ठिकाणी लोकांचा फोन येतो मला फार्मर्सचा बरे आणि म्हणतात की मॅडम पिवळं पडायला लागले. आता जेव्हा पिवळं पडायला लागतं आपलं तेव्हा ते विल्टिंगचा एक प्रॉब्लेम असतो. पिवळं कधी पडायला लागतं, जेव्हा फुलोऱ्या अवस्थेमध्ये बऱ्याच ठिकाणाहून मला आता जे कॉल येतात ते म्हणतात की फुलं लागायला लागली आहेत आणि झाडाचं एक जो फुटवा आहे तो फुटवा पिवळा व्हायला लागला आहे. आता तो पिवळा व्हायला लागला ह्याचा अर्थ की खालून मरीला सुरुवात झालेली आहे. आपल्या मातीमध्येच हे जे सगळे बुरशीच्या सुप्त अवस्था असतात त्या सुप्त अवस्था आपल्या मातीमध्ये बसलेल्या असतात. ज्या वेळेस आपण कुठल्याही बीची किंवा रोपाची लागवड करतो त्याच्यानंतर जसजसं आपले दिवस होत जातील, जसजसं मुळं वाढत जातात तसतसा तिथला जो काही ती बुरशी सुप्त अवस्थेमधली आहे ती ॲक्टिव्ह व्हायला लागते आणि नेमकं जेव्हा आपलं झाड फुलोऱ्यामध्ये येतं त्यावेळेस तो एकदम जास्त ॲक्टिव्ह होतो आणि त्याचे सिम्पटम्स आपल्याला आपल्या झाडावरती दिसायला लागतात.
मरीसाठी जर बघितलं तर आता वेगवेगळ्या प्रकारची उत्पादनं जी आहेत ते मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. ह्याच्यामध्ये केमिकल फंजिसाइड्स आहेत, बायोलॉजिकल्स आहेत, बॉटनिकल फंजिसाइड्स आहेत. जर तुमच्याकडं जर आत्ता कुठल्याही प्रकारचं जर मर दिसत नसेल तर प्रिव्हेंटिव्हमध्ये बायोलॉजिकल्सचा वापर करा. बायोलॉजिकल्सची जी काही उत्पादनं आहेत ती उत्पादनं जर तुम्ही सुरुवातीच्या परिस्थितीमध्ये जेव्हा तुम्ही वापरता तर त्यावेळेस त्यांचं मल्टिप्लिकेशन होतं, त्यांची वाढ होती आणि मग पुढं जाऊन जो आपल्याला फुलोरा अवस्थामध्ये जी काय आपल्याला मरीला सामोरं जावं लागतं ते आपल्याला सामोरं जावं लागणार नाही. आत्ता जर बघितलं तर मार्केटमध्ये जर तुम्ही बघितलं तर रोको उपलब्ध आहे, जे आपण खाली ड्रेंचिंगसाठी आणि फवारणीसाठी दोघांसाठी पण रोकोचा वापर केला जातो. त्याच्यानंतर साफ आहे, कार्बनडायझिम आहे, जे आपण दोघांसाठी पण वापरलं जातं की जिथं तुम्ही वरतून पण स्प्रे घ्या आणि खालून पण घ्या. त्याच्यानंतर काय होतं की तो दोन्ही ठिकाणी म्हणजे खालून येणारी जी बुरशी जी मरीद्वारे जी आपल्याला अटॅक करते तिला पण कंट्रोल करेल. कारण जेव्हा आपण स्प्रे घेत असतो तेव्हा त्या झाडाच्या एक रेडियसमध्ये आपला तो फवारा जातो, ते औषध जातं, त्याच्यामुळं तिथं ती जी येणारी मर वगैरे आहे तर ती तिथंच आपली कंट्रोल केली जाते. त्याच्यामुळं फवारणी घेत असताना प्रॉपर फवारणी घेणं फार इम्पॉर्टंट आहे, कारण तशी आपण जास्त फवारे काढत नाहीत, तर इथं हे काम करणं आपलं फार इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर जर मी आता तुम्हाला जे साफ सांगितलं किंवा कार्बनडायझिम सांगितलं, रोको सांगितलं, हे दोघांसाठी पण काम करतात. म्हणजे वरतून येणारा जो अल्टरनारिया, जो पानावरती जे टिपका येणार आहे, जो करपा येणार आहे पाण्यावरती, तर त्याच्यासाठी पण काम करणार आहे आणि खालून जी विल्टिंग येणार आहे त्याच्यासाठी पण काम करणार आहे. तुम्ही कॉपरचा पण, ब्ल्यू कॉपरचा पण तुम्ही वापर करू शकता, त्याच्यामुळे पण आपल्याला खूप चांगल्या प्रकारे कंट्रोल मिळतो. तर त्याच्यासाठी आपल्याला जर आत्ता बघितलं तर आपल्याला फुलधारणा ही खूप चांगल्या प्रकारे झाली पाहिजे. जर मर येणार म्हटलं, जर करपा आला तर फुलं जास्त लागत नाहीत, फुलं लागलेली पण गळून जातात. त्याच्यासाठी प्रिव्हेंटिव्हमध्ये ह्या उपाययोजना सगळ्यांनी सुरू करा. एखादा स्प्रे सुरुवातीला काढून टाका, कारण की क्लायमॅटिक कंडिशन जे आहे आत्ताचं हे खूप पोषक आहे. पाणी जर बघितलं खाली माती तर ओली असती, गिचका माती असते आणि त्याच्यामध्ये फ्युझेरियम जो आहे तो फार मोठ्या प्रमाणामध्ये ॲक्टिवेट होतो. त्याच्यासाठी ह्या उपाययोजना, ह्या खबरदारी घेणं आपल्याला फार इम्पॉर्टंट आहे. त्याच्यासाठी ह्या वेगवेगळ्या उपाययोजना करा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. धन्यवाद.